हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Weeping. Weepingचा मराठीत अर्थ अश्रू ढाळणारी, जखममधून द्राव बाहेर टाकणारी, वृक्ष ज्याच्या फांद्या खाली वाकल्या आहेत असा, रडणे, अश्रू ढाळणे, विलाप करणे, झिरपणे किंवा पाझरणे होत आहे. Weepingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The little girl is weeping. दुसरा वाक्य आहे, Weeping is a normal response to pain. तिसरा वाक्य आहे, He was weeping in anger and grief. चौथा वाक्य आहे, The wound is weeping.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.